नमस्कार, तर आपल्या न्यू व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे गाईज. तर घरी आज कोण नाही,
अभी मजा आएगा ना।
मी एकटाच आहे, मी आणि अजय. गाईज, दादा पण गेला शेतावर आणि आज मूड झाला मॅगी बनवायचा,
हे रहा नहीं जाता.
म्हणून रेसिपी बघतोय. गाईज, मॅगी काय येत नाही.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
मॅगीचे दोन पॅकेटं घेऊन आलो. मॅगीचे दोन पॅकेटं घेऊन आलो. असं बनवेल काय नाही, किटलीत पण तेल नव्हता, तेल डब्यातून काढायचं. बघा आमच्या आजी बघा. गाईज, हे बघा तेल घेतलं, आता तेल घेऊ. गाईज, मॅगी तुम्हाला कधी बनवता येत नाही, मग तुम्ही म्हणून दाखवलीच मॅगी. आणि गाईज, ब्लॉग कसा आवडला तो सांगा पहिला ब्लॉग. गाईज, आता आपण मॅगी बनवू मस्तपैकी. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्ही पण बनवून बघा एकदा तरी. मी पण यूट्यूबला जगतो. आणि गाईज, कंटिन्यू मॅगी बनवू आपण कंटिन्यू व्लॉगमध्ये. तर पहिला ब्लॉग कसा वाटला सेलिब्रेशनचा, थोडासाच बनवा तुमच्यासाठी. पण गाईज, सपोर्ट करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्लॉगला पण लाईक करा, कारण की आज संडे आहे मस्तपैकी, आज काहीतरी बनवू स्पेशल म्हणून मॅगी आज बनवतो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
संध्याकाळी पण बिर्याणीचा स्पेशल व्लॉग येईल एक दिवशीसुद्धा, परत बनवू आपण बिर्याणीचा व्लॉग. आणि गाईज, कंटिन्यू व्लॉगमध्ये बघू मॅगी बघ कशी बनते आपल्याला, तुम्हाला दाखवेन आणि तुम्ही बघा मॅगी कशी बनवते ती. चला आता मॅगी पहिल्यांदा आपण अंडाची बुर्जिंग करून घ्या.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
हा गाईज, कांदा कसा कापलाय, पहिल्यांदाच केलं मॅगी. तर गाईज बघू मॅगी बनवतो आता आपण, कारण की मला हातात मोबाईल पकडता येणार नाही. मॅगी टाकतो तुम्हाला दिसणार. याच्यावर अंडा टाकायचा फोडून आपल्याला बघू टाकता येते. गाईज, ब्लॉग कंटिन्यू बघा आणि इथं परत एकदा रील्स बघू आपण. ब्लॉग बनवायचा व्हिडिओ कॅमेरा आलाय वाट्या
गजब बेइज्जती है.
यार, ये ना काय नाही आता स्टॉप केलं सध्या, टाइमपास म्हणून चालत कुठे गेलं आहे ना. तर गाईज बघा अशी मध्ये मध्ये येते गाईज.
गाईज, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला कंटिन्यू व्लॉग दाखवेन. आणि गाईज, असंच काहीतरी धमाल धमाल व्लॉग येतील, सपोर्ट करा भावाला. आणि गाईज, ते नक्कीच जॉईन राहा, व्लॉग कंटिन्यू बघा, मजा येणार आहे. मग कशी बिर्याणी होते मॅगी. गाईज, तुम्हाला मी सगळा व्लॉग दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, भावाला असं सपोर्ट करा guys.
A few moments later.
तर गाईज, आपले भुर्जी बनवून झाले, अंड्याची भुर्जी बघा. आणि ते मॅगी हे करत ठेवले, गरम झाले गाईज. त्यांनी घाट आणि मग काय कुत्रे कसे घरात घरात शिरतात एक. म्हणून गाईज, पूर्ण मॅगी दाखवतो. आणि इथे अंडे फोडून ठेवलेत, कागद बिगद ते कोणी राहील, मम्मी आल्यावर बोलेल. बघू मॅगी उकळून झाली का मस्तपैकी. ह्या अंड्याची भुर्जी त्याच्यात टाकू आणि भुर्जी मिक्स तर करून मस्तपैकी मस्तपैकी मग खाऊ. गाईज, ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गाईज, भेटा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आज आपल्याला मॅगी पण खायची आहे.
A few moments later.
Guys, finally आपली मॅगी झाली आहे, तुम्ही बघा. आपल्याकडे इतका ब्राईटनेस वाढवतो, एक मिनटं गाईज. गाईज बघा मॅगी कशी झाली. आता आपण ती टेस्ट करून बघू. आणि गाईज, तुम्ही पण अशी मॅगी बनवा यूट्यूबला व्हिडिओ बघून. यूट्यूब चॅनलचं नाव देतो TMC Priya. हा ये ना बस काय. गाईज बघू शकता, असे असे मुलं येतात मग वेळेवर. <laughs> मग म्हणेल ना. आणि ब्लॉग कंटिन्यू कसा आवडला तो कंटिन्यू पूर्ण तुम्ही बघितलं असेल गाईज. हा वाटे थांबा ना जरा, हा तरी. तर गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असंच भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर गाईज, मॅगी आपली इथे बघा असं डिशमध्ये काढले. आता आपण त्याची टेस्ट करून बघू कशी वाटते. पहिल्यांदा बनवले मॅगी, दोन अंडा मॅगी आहे, तुम्ही पण ट्राय करा. MTC Priya तिचा यूट्यूब चॅनलवरून बघून आपण बनवले. Thank you ताई. मला वाटलं दादा आहे का, मी दादा बोललो. बनवले. तुम्ही पण कधीतरी ट्राय करा, मस्त आहे. मग फर्स्ट टाईम बनवले, पण बनवले चांगले बनवले. काय नाही जास्त काय नाही, फक्त एक कांदा, टोमॅटो, 2 अंडे, 2 मॅगी आणि एक मिरची बस, आणि जिरा आणि मीठ बस, बाकी काय नाही. गाईज, तुम्ही पण ट्राय करा, मस्त, खूप मस्त झाले. थोडी चिकट वगैरे पाहिजे होती, आणखी मजा येते. गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि भावाचे शॉर्ट्स पण बघा. तुम्हाला शॉर्ट्स कसे वाटतात कमेंट करा. गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.